नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Saavi's Kitchen आणि फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत काजूची भाजी किंवा काजू मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. कोकणातला रानमेवा असलेल्या ओल्या काजूपासून आपण आज ही भाजी किंवा हा काजू मसाला बनवणार आहोत. ही भाजी बनवण्यापूर्वी याची थोडी पूर्वतयारी मी इथे करून घेतलेली आहे, ज्यामध्ये मी पाव किलो काजू चार ते पाच तासासाठी गरम पाण्यामध्ये टाकून मग अशा पद्धतीने ते सोलून घेतलेले आहे. यानंतर माझ्याकडे जे कांदा, लसूण, आलं आणि खोबऱ्याचं वाटण असतं ते मी एक वाटी इथे घेतलं आहे. त्याचबरोबर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, एक मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा मी इथे वापरणार आहे. या सर्व पदार्थांबरोबर मी थोडीशी काजूची पेस्टसुद्धा इथे वापरणार आहे, ज्यासाठी मी या पाव किलो काजूमधलेच एक वाटी काजू अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जर हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार नसेल तर तुम्ही एक कांदा, अर्धा वाटी खोबरं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि एक वाटी काजू एकत्र तेलावर भाजून मग ते वाटून घेतलेत तरी चालणार आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया, ज्यासाठी सर्वात प्रथम मी एक कढई तापायला ठेवली आहे आणि यामध्ये अर्धा वाटी तेल मी टाकून घेतलेलं आहे. कढईतलं तेल थोडं गरम झालं की त्यावर एक मिरची, कढीपत्ता आणि जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून आपण दोन ते तीन मिनिटांसाठी हा फ्राय करून घेणार आहोत. यानंतर हा कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला किंवा थोडासा लालसर झाला की मग आपण यावर सुके मसाले टाकणार आहोत. सुक्या मसाल्यांमध्ये आपण अर्धा चमचा हळद वापरणार आहोत. यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट आणि यावरच अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर आपण वापरणार आहोत. हे सर्व सुके मसालेसुद्धा तीस ते चाळीस सेकंदासाठी या कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत आणि मग यावर जी काजूची पेस्ट केली आहे ती आपण टाकून तीसुद्धा या मसाल्यांबरोबर परतून घेणार आहोत. हे सर्व आपण मध्यम आचेवर परतून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण या तेलावर अजून एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण यामध्ये टाकून ते सुद्धा तेलावर परतून घेणार आहे. या सर्व पदार्थांना परतल्यानंतर मस्तपैकी अशा पद्धतीने तेल सुटायला लागलं की मग आपण ज्या भांड्यामध्ये काजूची पेस्ट केली होती त्याच भांड्यामध्ये एक वाटी किंवा अर्धा ग्लास पाणी घेऊन ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पाणी आपण यामध्ये मिक्स करून मग त्याला एक छोटीशी उकळी आली की त्यामध्ये आपण जे काजू सोलून ठेवलेले आहेत हे टाकून घेणार आहोत. काजू यामध्ये मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ आपण टाकणार आहोत आणि यानंतर हे सर्व पदार्थ एकत्र मिक्स करून आपण हे शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये तुम्हाला ही भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी इथे कमी जास्त करू शकता. मी इथे अजून अर्धा ग्लास पाणी वापरलेला आहे, जेणेकरून आपला हा जो काजू मसाला आहे हा शिजताना कुठेही खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. आता अर्धा ग्लास पाणी टाकून मी यावर झाकण ठेवून हा पाच ते सात मिनिटांसाठी अशा पद्धतीने शिजवून घेतला आहे.
पाच ते सात मिनिटं शिजवल्यानंतर मी इथे झाकण काढून हा चमच्याच्या सहाय्याने एकदा हलवून घेतलेला आहे, जेणेकरून हा कुठेही खाली लागणार नाही कढईला आणि त्याचबरोबर करपणार नाही. आता पुन्हा मी इथे झाकण ठेवून हा अजून पाच मिनिटं शिजवून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथे हा काजू मसाला अतिशय छान शिजून तयार झालेला आहे. मी इथे दुसऱ्या चमच्याचा वापर करून आपला काजू किती छान शिजला आहे हे तुम्हाला हा काजू तोडून दाखवते आहे. तुम्ही बघू शकता अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये आपला हा काजू मसाला छान शिजून तयार झालेला आहे. इथे ग्रेव्हीसुद्धा मस्त घट्ट झाली आहे, त्याचबरोबर सगळे काजू आपले इथे शिजलेले आहेत. अशा पद्धतीने अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला हा काजू मसाला इथे मस्त बनून तयार झालेला आहे. अशी ही अतिशय महाग असलेली पण अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली काजू मसाल्याची भाजी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.